नमस्कार. आपण कितीही देवदेव केलं तरीही संकट काही संपत नाही. जेव्हा आपल्याला आपल्यावर संकट येते तेव्हा आपल्याला देव आठवतो. खूप त्रास सहन करतो. काही वेळा एवढा वैतागतो की आपण देवांनासुद्धा देश दोष देतो. म्हणतो की मी कोणाचंच वाईट केलं नाही, मग माझ्या बाबतीत असे का होते? देव मलाच का त्रास देतो? एवढं काय पाप केलं की मी जे देव माझी एवढी परीक्षा बघतो? लोक आपल्या आजूबाजूला किती लोक पाप करतात, किती चुका करतात, किती खोटं बोलतात, तरीही त्यांचं चांगलं होतं. आणि मी एवढं प्रामाणिक राहून, खरं बोलून, एवढा देव करून सुद्धा माझी परीक्षा का घेतली जाते? वारंवार प्रत्येक क्षणाला माझी परीक्षा घेतली जाते. यात तुमची चूक काही नाही. काही वेळा कर्म करूनही गुण मिळत नाही. देवदेव करून पण देव काही पावत नाही. मला एक गृहस्थ म्हणाले, असे म्हणाले की मी आयुष्यभर देवाची सेवा केली, रोज नामस्मरण करतो, तरी माझं का वाईट होतं? याचं उत्तर म्हणजेच प्रारब्ध संचित कर्मभोग, जे भोगल्याशिवाय यातून सुटका नाही. मग म्हणतात की मी काय वाईट केलं की मला हा त्रास होतो, कसले कर्मभोग? मी त्यांना एवढंच विचारलं की तुमची वडिलोपार्जित जमीन होती ना, वडिलोपार्जित ही घर असेल किंवा तुमचे वडील गेल्यानंतर तुमचे तुमचे नावाचे झाले असेल, तर ते हो म्हणाले. तुम्ही देवाला विचारले का की ते मी कमवलं नव्हतं, मग मला का मिळालं? तर समोरचा व्यक्ती शांत झाला, कारण त्यांनी जे कमवलं नाही पण वडिलांनी जे कमवलं होतं ते त्यांना मिळालं. त्याचप्रमाणे आपले जे वडिलांचे पुण्य असतात किंवा त्यांचे पाप असतात ते आपल्या नशिबी येते. तर त्याचप्रमाणे वडिलांनी जर काही कड कर्ज काढलं असेल समजा आणि ते फेडल्याशिवाय जर वडील गेले तर कोर्ट ते त्याचा मुलाकडून फेडून घेते, असे आहे का? तर याचेही उत्तर ते शांत झाले, तसंच आहे. आपले पूर्वज काय कर्म करून गेलेत हे आपल्याला देखील माहीत नसते. हे कर्म आडवे असते, त्यामुळे त्यांना मोक्ष नसतो. मग ते एक पिढी सोडून परत जन्म घेऊन ते कर्म धुवायचा प्रयत्न करतात. शरीर आपलं असतं पण ते आपल्या मार्फत सगळ्या गोष्टी नीट करायला बघत असतात. जेव्हा आपण देवभक्तीला सुरुवात करतो, नामस्मरणाला सुरुवात करतो, तेव्हाच पापकर्म कमी होऊन पुण्याई जमा होण्यास सुरुवात होते. पण पापकर्म जळत असते, त्याचा त्रास मात्र आपल्याला होत असतो. याची जाणीव झाल्यावर म्हणजेच आपल्याला जर त्रास होतोय याचाच अर्थ आपले पाप हळूहळू कमी होत आहेत. पाप जळल्यावर जळल्यानंतर पुण्याई वाढायला लागते, मग सगळं सुरळीत होतं. पण काही लोकांना आता साधना केली की लगेच गुण पाहिजे, बटन दाबलं की लगेच लाईट पेटली पाहिजे, असं होत नाही. मग थोडे दिवस करतात आणि फळ मिळाले नाही की ते मध्येच सोडून देतात.
काजी, मौलाना, शूद्र पंचाक्षरीकडे जातात. नको त्या क्षुद्र शक्ती त्यांच्या मागे लागतात. असो. एकाच देवावरती निष्ठा आणि भक्ती पाहिजे. आपल्या देवाला उपाशी ठेवायचं आणि लोकांच्या देवाला लाखो रुपये द्यायचे. आपलं राहतं गाव हे टाकून द्यायचं, त्याच्याकडे कधी वळून बघायचं नाही. चतुर्थीला गावाला कधी जायचं नाही आणि लालबागच्या राजाला सोन्याचं ताट आणि चमचे द्यायचे. खूप लोक गावाकडे देवीची पूजा करत नाही आणि इकडे नवरात्रीत मात्र देवीकडे फिरायला जातात, बघायला जातात. मग याचा अर्थ काय? ज्याची तशी पापकर्म तशी त्यांना गोष्टी घडण्यामध्ये विलंब होतो. तुम्ही कितीही देव केलं तर तुमची पापं, तुमची मागील जन्माचे कर्म जर तशी असेल तर ते पुण्य होण्यासाठी किंवा चांगली गोष्ट होण्यासाठी वेळ लागतो. लोकांचे सोने लुटणे, चोरी, खून, देवमूर्त्या भंग करणे, ब्राह्मणाचा खून करणे, देवाचे झाड तोडणे, देवांचं सर्प मारणे, देवाकडे घाण टाकून आणून टाकणे या गोष्टी पाठ सोडत नाही, हे मागेच लागून राहतं. आपण म्हटलं की या जागी घाण टाकली, कचरा टाकली, एवढी क्षुल्लक गोष्टसुद्धा आपल्या मागे पाठी लागून राहते. त्यामुळे तिथली जागा पवित्र असेल तर तिथे चुकूनही कचरा वगैरे टाकू नका. आपण तर एखाद्या ब्राह्मणाचा खून करणे, सोने लुटणे, चोरी, खून आणि देवाच्या मूर्त्या भंग करणे हे तर खूपच दूर, पण बारीक बारीक क्षुल्लक गोष्टीसुद्धा आपल्या पाठीशी लागून राहतात आणि ह्या पाठ सोडत नाही. मग तुम्ही देवाकडे खूप क्षमा याचना केली तरीही ते ते भोग भोगल्याशिवाय कमी होत नाही. देवाचं नाव मग लोकांना असं वाटतं की मग देवाचं भोग जर भोगायचेच असेल तर मग देवाचं नाव का घ्यायचं? पण आपल्याला ज्या पापकर्मातून मुक्त होण्यासाठी ज्या यातना सोसाव्या लागतात ना, ते या देवकर्मामुळे खूप कमी होतात. ते आपल्याला जाणवतही नाही. आणि बऱ्याच अशा गोष्टी आहेत की त्या आपल्या अंगावरून जातात आणि आपल्याला जाणीवसुद्धा होत नाही. हे फक्त आपल्या देव देवाच्या नामस्मरणामुळे व देवाच्या कृपेमुळे होतं. म्हणून आपल्या हातून चुकलेल्या प्रत्येक गोष्टीची देवाकडे क्षमायाचना करावी आणि आपले पुण्य वाढवावे. काही व पूर्वी काही पूर्वीच्या लोकांनी एवढी पापं केली की ती दर तीन पिढ्यांनी जन्म घेऊन आपली चांगली कर्म करून पण ती फिटत नाही. गुरु करावा लागतो, योग्य व्यक्तीचे मार्गदर्शन करायला उभे रांगेत उभे राहावे लागते. स्वयं दत्त उभे राहतात अशा वेळी. पितरगतीकडे चुकलं की देवी माफ करते, देवीकडे चुकलं तर शिव माफ करतात, शिवकडे चुकलं तर दत्त महाराजांशिवाय पर्याय नाही, दत्त महाराजांकडे चुकलं तर स्वयं दत्त महाराजच माफ करू शकतात. याप्रमाणे साधना करा. बाकी तुम्ही सर्व सुज्ञ आहात.